सुखासाठी लोकांसमोर हात पसरण्यापेक्षा एकदा माझ्या स्वामी माऊलींसमोर हात जोडून बघा. वाईट वेळच काय, नशीब बदलायलाही वेळ लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण काही ना काही सेवा या करतच आहोत. आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होण्यासाठी तसेच घरामधील नजरबाधा, इडापिडा जी काही आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला या प्रकट दिनाच्या दिवशी काही उपाय तसेच काही सेवा या करायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये इडापिडा, नजरबाधा ही असते, त्यामुळे आपण कोणतं पण काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येत असतात. आणि आपल्या घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल तर घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. माता लक्ष्मी देखील स्थिर राहते, पैसा देखील आपल्याकडे येतो. तर कोणते उपाय आणि कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचे मूळ घरी आणायचे आहे, पण ते कशा प्रकारे आणायचे आणि त्याची सेवा कशा प्रकारे करायची हे देखील आपण बघूया. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता 31 मार्च ते 10 एप्रिल या दिवसांमध्ये कधी पण तुम्ही ही सेवा करू शकता, कारण या काळामध्ये जी काही सेवा करत असतो ती सेवा ही प्रभावी ठरतच असते. आपल्याला उंबराच्या झाडाचे मूळ हे जर तुम्ही गुरुवारी घरी आणणार असाल तर त्याच्या अगोदर एक दिवस म्हणजेच बुधवारी आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि सांगायचं आहे की मी उद्या तुम्हाला न्यायला येणार आहे आणि माझी ही ही कठीण समस्या आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे आहे, त्यासाठी मी तुम्हाला घरी घेऊन जाणार आहे किंवा माझ्या घरामध्ये आर्थिक टंचाई चालू आहे आणि ती संपतच नाही. हे आपण सर्व उंबराच्या झाडाजवळ म्हणजे साक्षात त्यामध्ये श्री दत्तगुरूंचा वास आहे त्यांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला दुसऱ्या दिवशी औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. मग तुम्ही या 31 मार्च ते 10 एप्रिल या दिवसांमध्ये कधी पण ही सेवा करू शकता. आपण जाताना अगोदर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला घालायचं आहे.
आपण जेव्हा औदुंबराच्या वृक्षाला हे पाणी घालत असतो तेव्हा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील एक प्रज्वलित करायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही सफेद 3 फुले किंवा पिवळ्या रंगाची 3 फुले देखील तिथे अर्पण करू शकता. यामुळे श्री दत्त महाराज हे अत्यंत प्रसन्न होतात. आणि ते शक्य नसेल तर तुम्ही एखादं कोणतंही फूल अर्पण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाचं मूळ हे काढायचं आहे. उंबराच्या झाडाला इजा होणार नाही अशा पद्धतीने मूळ काढायचं आहे. अगदी उंबराच्या झाडाजवळ कुठे मूळ पडलेले असेल तर ते मूळ घेतलं तरी पण चालेल. अगदी छोटीशी काडी असली तरी पण चालेल, कारण की त्या छोट्याशा काडीमध्ये देखील श्री दत्तगुरूंचा वास आहे. तुम्ही उंबराच्या झाडाचे मूळ घेतल्यानंतर औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. मग तुम्ही प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हे मूळ घरी घेऊन जायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांच्या फोटोपुढे किंवा दत्त महाराजांच्या फोटो मूर्तीपुढे बसायचं आहे. आपण तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण हे जे काही मूळ आणलेलं आहे ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील तुम्ही हे मूळ धुवून घेऊ शकता. त्यानंतर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. अगदी ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल, पण जे काही लाल वस्त्र घेणार आहोत ते आपल्याला नवीनच लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्र तुम्हाला देवापुढे ठेवायचं आहे, म्हणजे स्वामी महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीपुढे ठेवायचं आहे. त्या लाल वस्त्रावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे. अगदी 11 किंवा 7 अक्षदा ठेवू शकता. त्या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यानंतर आपण हे जे काही मूळ घेतलेलं आहे ते मूळ तिथे ठेवायचं आहे. त्या मुळाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आणि यानंतर आता आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील 108 वेळा जप करू शकता. हा जप जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा जप अगदी 21 वेळा किंवा 11 वेळा देखील करायचा नाही. 108 वेळाच आपल्याला या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, पैसा हा येत नाही, आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो, खूप मेहनत घेतोय पण त्याचे फळ मला काही मिळत नाही. अगदी तळमळीने आपण स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचे आहे की माझी ही जी काही सेवा आहे ती सेवा तुम्ही स्वीकारा. शक्यतो तरी तुम्ही स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी ही सेवा केली तर अतिउत्तम होईल आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी गुरुवारी ही सेवा करायची आहे. या सेवेने तुमची इच्छित फलप्राप्ती देखील होईल व घरामधील सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल.
आता हे जे काही मूळ आणलेलं आहे, आपण सकाळी जर पूजा सेवा केली तर ते मूळ आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. दिवसभर आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. संध्याकाळी तुम्ही हे मूळ बांधायचं आहे, त्या लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. नंतर मग तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला हे मूळ ठेवलं तरी पण चालेल. या मुळाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर हे मूळ आपल्या घरामध्ये असेल तर नजरबाधा, इडापिडा देखील होत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.